नमस्कार. आज खरं तर सहज लक्षात आलं, 1 जून दिवशी बहुतांश मागच्या पिढीमध्ये ज्यांचे जन्मतारखा नव्हत्या त्यांच्या तारखा शक्यतो 1/6 ही तारीख प्रत्येकाची आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या बहुतांश सिनियर लोकांचा जो वाढदिवस आहे तो 1 जूनला आपण साजरा करतो. आणि त्यानिमित्ताने आज सहज लक्षात आलं की वाढदिवस कसा साजरा केला गेला पाहिजे या संदर्भात आपण काहीतरी बोललं पाहिजे. म्हणून आज आपण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे वाढदिवस असा साजरा करा. आता कसा साजरा करायचा आहे किंवा वाढदिवसाचा अर्थ नेमका काय आहे? वाढदिवस आपण वाढत जातो, वयानी, अनुभवानी, विचारांनी, प्रत्येक गोष्टीने आपण प्रगल्भ होत जातो आणि खऱ्या अर्थानं त्याचा वाढदिवस करण्याची पद्धती आपल्याकडे आता हळूहळू रूढ झालेली आहे. खरं तर ठीक आहे, वाढदिवस करायला हरकत नाही. पूर्वीच्या काळी वाढदिवस का केला जायचा? जर आपण मागच्या पिढीमध्ये बघितलं तर बालमृत्यूचं प्रमाण अतिशय होतं आणि बालमृत्यूचं प्रमाण असताना घरात जर 4, 5, 6 मुलं जन्माला आली तर त्यापैकी अगदी 2-3 जगायची आणि त्याच्यामुळं जो कुणी राहिलाय त्याचा वाढदिवस म्हणजे एक प्रकारे बाबा त्यांनी 1 वर्षाचा झाला, 2 वर्षाचा झाला, 3 वर्षाचा झाला, 10 वर्षाचा झाला, हे जे काही आहे हे आनंद उत्सवासाठी वाढदिवसाची निर्मिती किंवा वाढदिवस करायला सुरुवात झाली. खरं तर हे बाहेरून किंवा इंग्रजी राजवट जेव्हा आली तेव्हापासून ह्या गोष्टी आपल्याकडे वाढत गेल्या. वाढदिवस करणं किंवा त्यासाठी केक कापणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यानंतर आलेल्या आहेत. आपल्याकडं वाढदिवस करण्याची मूळ पद्धती काय आहे ते पण आपण एकदा समजून घेऊया. वाढदिवसा दिवशी कसा साजरा करावा किंवा तो शास्त्रीय पद्धतीने कसा साजरा करावा याच्याविषयी विचार केला तर त्याचा आपल्याकडे काहीतरी एक पद्धती असली पाहिजे. आणि ती पद्धती कुठली आहे? खरं तर आपण उलटं करतो. आज माझा वाढदिवस आहे, आज मी निवांत उठणार, आयुष्य आरामात राहणार, असं न करता त्या दिवशी विशेष करून आपण पहाटे उठणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये अभ्यंग स्नान करणं गरजेचं आहे, सचैल स्नान करणं गरजेचं आहे. आता सचैल स्नान, अभ्यंग स्नान, जसं आपण दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करतो त्या पद्धतीनं संपूर्ण शरीराला मॉलिश करून स्नान करणं अपेक्षित आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर सचैल स्नान. सचैल स्नान म्हणजे काय? तर सचैल स्नानामध्ये वस्त्रांसहित आंघोळ करणं आणि ती वस्त्र नंतर दान करून टाकणं, या पद्धतीला सचैल स्नान म्हटलं जातं. तेही करणं या दिवशी अपेक्षित आहे. त्यानंतर आपण आपलं अभ्यंग स्नानानंतर आपण आपली कुलदेवता, कुलदेवी, आपले आई वडील, आपले जे पूर्वज यांना आशीर्वाद मागण्यासाठी आपण त्यांना नमस्कार करणं हे पण या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर दिवसाचा जो काही दिनक्रम आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त स्वतःच्या आनंदासाठी आणि इतरांना द्यायच्या आनंदासाठी हा दिवस आपला असला पाहिजे. मग याच्यामध्ये आपण मित्रमंडळींना भेटणं या सगळ्या गोष्टी करतो. मग त्याच्यामध्ये शास्त्रीय पद्धतीमध्ये नेमकी शास्त्रीय पद्धत काय आहे? तर आपल्याकडं वाढदिवस मुळात आपण तारखेप्रमाणे साजरा करतो. तर तारखेप्रमाणे साजरा न करता आपल्याकडे जर अनेक कोणत्याही जयंती किंवा काही उत्सव हे जर बघितले तर तिथीप्रमाणे आहेत. म्हणजे याच्यामध्ये काय येईल तर दत्त जयंती, ती पौर्णिमेलाच आहे, त्या नक्षत्रावरतीच आहे. अशा अनेक हनुमान जयंती पौर्णिमेलाच आहे, त्या नक्षत्रावरतीच आहे. ह्या तिथी आणि नक्षत्र याला अनुसरूनच हे सगळे जयंती आहेत. ह्याचं मुख्य कारण जर आपण विचार केला तर आपण तारखेला जर वाढदिवस साजरा केला तर त्या दिवशी अपेक्षित तो दिवस आपल्याला गाठता येत नाही. त्याचा अर्थ काय होतो की त्या तिथीला आणि त्या नक्षत्राला रवी आणि सूर्य यांच्यातलं जे अंतर आहे ते योग्य त्या तिथी दिवशीच येतं. त्यामुळं तोच वाढदिवस किंवा तीच तिथी आपल्याला वाढदिवस करण्यासाठी अतिशय योग्य मानली गेलेली आहे. खरं तर ही त्याची शास्त्रीय पद्धत आहे आणि शक्यतो वाढदिवस आपण तिथीला साजरा करणं अपेक्षित आहे. आता ही झाली त्याची शास्त्रीय पद्धत. याच्यामध्ये शास्त्रीय पद्धतीमध्ये पुढचा टप्पा काय येतो तर नेमका याचा विधी किंवा काही सांगितलंय का, तर निश्चित आपल्याकडं शास्त्रकारांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून ठेवलेला आहे. वाढदिवस म्हणजे वाढत जाणं किंवा आयुष्याची वाढ होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टिकोनातून विचार केला तर आपल्याकडं अष्टचिरंजीवांची प्रार्थना सांगितलेली आहे. सप्तचिरंजीव आणि सप्तचिरंजीवांमध्ये आठवे मार्कंडेय ऋषी. तर मार्कंडेय ऋषी आणि सप्तचिरंजीव यांची प्रार्थना या ठिकाणी करणं गरजेचं आहे किंवा मार्कंडेय स्तोत्राचं पठण करणं गरजेचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी मार्कंडेय ऋषींचं पूजन या दिवशी आपण करूनही घेऊ शकता. ते जाणकार गुरुजी जे आहेत ते तुम्हाला करून पण देतील. वाढदिवसादिवशी काय करावे? वाढदिवसादिवशी खरं तर अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. आपण चांगल्या पद्धतीचा एखादा संकल्प करू शकतो, जसं की काही एखादी अपेक्षित गोष्ट, एखादा गोल ठरवून त्या दृष्टीने आपण वाटचाल करू शकतो की जेणेकरून ती स्वहिताची, समाजहिताची, कुटुंबहिताची असावी. त्याच्यामध्ये व्यायाम करण्यासारखी गोष्ट आहे, त्याच्यानंतर काही लिखाण आहे, कुणाला काही वाचनाची आवड असेल तर ते आहे, किंवा कुणाचे आध्यात्मिक काही संकल्प असू शकतो. असे वेगवेगळे संकल्प या दिवशी तुम्ही करू शकता आणि ते त्याचं जे काही ऑडिट करायचं आपल्याला त्या संकल्पाचं, ते पुढच्या वाढदिवसाला आपण त्याचं निश्चितपणे करू शकतो. आता आपण काय करावे हे समजून घेतलं, पण वाढदिवसादिवशी काही गोष्टी टाळणं सुद्धा आवश्यक आहे. मग त्याच्यामध्ये आपण काय टाळलं पाहिजे? तर खरं तर हल्लीच्या काळाप्रमाणे वाढदिवस आहे म्हटलं की प्रत्येकजण म्हणतो काहीतरी आता पार्टी करूया, मग पार्टीमध्ये पुढच्या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते आणि शक्यतो त्या दिवशी कोणतंही व्यसन किंवा नॉनव्हेजसारख्या गोष्टी किंवा तमोगुणी गोष्टी या दिवशी जर टाळल्या तर ते एक उत्तम राहतं. या दिवशी जास्तीत जास्त आपण आपल्या देवतांचा, कुलदेवतेचा, पूर्वजांचा आशीर्वाद जर घेण्याचा प्रयत्न केला तर तो दिवस खऱ्या अर्थानं आपला सत्कारणी लागतो आणि वाढदिवस ह्या शब्दाचा अर्थ पूर्ण होतो. वाढदिवस म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे आपल्या विचारांमध्ये, आपल्या आचरणामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आरोग्यामध्ये, आपल्या संपत्तीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये वाढ होणं अपेक्षित असतं. म्हणून खऱ्या अर्थानं तो वाढदिवस आपण साजरा करायचा असतो आणि तोच वाढदिवस दरवर्षी आपल्याला पुढं पुढं घेऊन जाणार असतो. म्हणून आपण वाढदिवस प्रत्येक वर्षी साजरा करतो. नमस्कार श्रोतेहो, तुम्हाला वाढदिवसाच्या संदर्भात आणखीन काही शंका किंवा प्रश्न असतील तर तशा कमेंट करा. याच्याही पुढं आपण आणखीन वेगळ्या पद्धतीनं डिटेल माहिती देणारा व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.